गेलंय.
जय महाराष्ट्र सर्वांना स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. तर कसे आहात मित्रांनो? स्वस्तावर मस्तावर खाते पिते गहू केला आपला, गहू झाला बघा आपला गहू गहू करून घेतला बघा कसा आहे माल आहे का नाही मित्रांनो? शेतकऱ्याला कसं असते. ए छकुला तिकडे इटा ठेव, इटा छकुला तिकडे इटा ठेव बेटा, उडते. तर मित्रांनो आपला आज शेवटचा दिवस म्हणजे नाही का ऊसाचा ऊस तोडणं चालू आहे आपला. तर ऊसाचा आज शेवट निघल, तर आपण जाणार आहोत वरी.
आईस्क्रीम खायचंय.
ऊस तोड चालू आहे आपली, तर शेवटचा दिवस आहे आज,
आईस्क्रीम खायचं.
संपला आपला ऊस आज. तर चला तर मग जाऊया आपण वरी, भेटूया वरी. फायनली आपण आता वरी रानामध्ये आलो, शेतामध्ये आपल्या. तर आपणाला काय करायचं आहे आता माहिती आहे का, ही पाचट जी आहे पाचट पाचट कुट्टी करायची. पाचट जी आहे ना, तर ही आपणाला पाचट कुट्टी करायची आहे. पाचट कुट्टी केल्यानं काय होतं मित्रांनो, तर रानाला खत खत मजबूत होतो. खत आपणाला विकत आणून टाकायची गरज लागत नाही. गेल्या वर्षीचा खत, गेल्या वर्षी आपण काय केलं होतं तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पहा तुम्ही, तर गेल्या वर्षी आपण ही पाचट कुटी केलेली होती. तर ही बघा ही खत कसं झालं आहे हो का. गेल्या वर्षी आपण पाचट कुटी केली होती चक, ही गेल्या वर्षीची पाचट कुटी आहे बरं का ही. तर ही बघा खत कसला झाला आहे तुम्ही पाहू शकता हो का. ही गेल्या वर्षी कुटी केलेली आपण, तर ही गेल्या वर्षीची कुट्टी कुट्टी केलेली पाचट आहे ही बघा, आहे का आहे का नाही खत ही, तर म्हणजे नाही का. तर पाचट कुट्टीचा एवढा इफेक्ट आहे ना, तर भरपूर इफेक्ट आहे. ही बघा ही हे समजा कुट्टी आहे, हे बघा हे खत आहे कसला भारी लाल भून खत आहे. तर हो का हो का हे आहे का खत. तर गेल्या वर्षी आम्ही कुट्टी केली होती पाचट, तर हे का ही त्याचा इफेक्ट असा आहे, खूप छान आहे, रिझल्ट खूप भारी आहे. मग आम्ही प्रत्येक वर्षीच करतो काय हो का ही असं खत लाल भुंद असं खत तयार होतो, म्हणून आम्ही काय करतो की प्रत्येक वर्षीच पाचट कुट्टी करतो. तर आता पण करायची आहे कुट्टी. तर आज नाही आला ट्रॅक्टर कुट्टी करायला आपला, तर आल्यास नक्कीच आपण टाकू ब्लॉक.
तर तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आपल्याला. तर आपला ट्रॅक्टर भरणं सुरू ट्रॅक्टर भरणं सुरुवात आहे, सुरू झालेलं आहे. आपण जायचं वर आता. कांड्या याचावं लागते, थोडंफार कांड्या पडतात मागं, जास्त नाही पडत पण थोडं पडतात. तर आपण चाललो आहे आता वरी ट्रॅक्टरकडे. आज सोमवार आहे, त्यांचा बाजाराचा दिवस म्हणून त्यांनी लवकर भरायला सुरुवात केली. कसला ऊन लागते मित्रांनो, तरी पण ट्रॅक्टर भरतीतलं. तर आपण चाललो आहे आता वरी. हे सर्व पाचट कुटी करणार आहे. सर्व पाचट कुटी केल्याला भरपूरच फायदा आहे आपणाला शेतकऱ्याला. आता काही काही जण जाळते, जाळू नका मित्रांनो. खूप खूप खताला पैसे घालण्यापेक्षा तीच पैसे इकडं ट्रॅक्टरला घालवा, कुट्टी करा, फायदा भरपूर आहे त्याच्यामध्ये. आम्ही करत नाही कारण आम्ही प्रत्येक वर्षीच आम्ही ना प्रत्येक वर्षी आपण पाच टू पाच कुट्टीच करतो, एवढा फायदा आहे. खत आपणाला दुसरा विकत आणून टाकायची गरज लागत नाही. आणि जरी तुम्हाला सांगतो मी, तुम्ही शेणखत टाकलो ऊसाला, तर ऊसाला काय होतं की खोडकिळा लागतो. आता हे आपले पाच कोटी झाली की लगेच आपण लागण धरणार आहे, बरोबर. लागण धरले काय होतं, खोडकिळा जास्त लागतो शेणखतामुळे. हां, हे पाचट कुटी केलेलं काय फायद्याचं ठरलं ना आपल्याला. म्हणून म्हणतो पाचट कुटी करा, छान असा रिझल्ट आहे. मला तर आहे रिझल्ट आहे आपणाला तरी म्हणून म्हणतोय. प्रत्येक वर्षी करतो. गेल्या वर्षी खोडवा खोडवाच लागला बघितलं ना आपला, तो पाचट कुट्टी केलेला खोडवा होता. खोडव्याच्यामध्ये पाचट कुट्टी होती. ज्यावेळेस आपला सुरू तुटून गेला त्याच्यानंतर आपण पाचट कुट्टी केली. पाचट कुट्टी केल्यानंतर परत हा खोडवा आला होता. कसला आला तुम्ही तुम्ही पाहिला ना खोडवा आपला, जरी पाहिला नसला तरी व्हिडिओ आहे आपला, त्यामध्ये पहा खोडवा कसला भारी आला आपला. म्हणून सर्वांनी बागायतदार शेतकरी पाचट कुट्टी करा.